निमित्ताने विप्र फाउंडेशन झोन 12C Chhatrapati संभाजीनगरच्या वतीने विभागीय अधिवेशन रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले असून या अधिवेशनाचे उद्घाटन राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊजी बागडे नाना यांच्या हस्ते सकाळी 10:30 वाजता करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार माजी केंद्रीय वित्त मंत्री डॉक्टर भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, इतर बहुजन कल्याण समाज व दुग्ध विकास अपारंपरिक विभाग ऊर्जा मंत्री अतुलजी सावे, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट, आमदार प्रदीपजी जयस्वाल, आमदार प्रशांत बंब, लोकमतचे एडिटर इन चीफ राजेंद्र दर्डाजी, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिषजी दामले, सुप्रसिद्ध उद्योगपती श्री रामजी भोगले, भाजप शहराध्यक्ष शिरीष बोराळकर, राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष विजयाताई रहाटकर, कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक विप्रो फाउंडेशन संस्थापक संयोजक सुशीलजी ओझा, तर विशेष अतिथी म्हणून विप्रो फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राधेश्याम गुरुजी.
या कार्यक्रमाची रूपरेषा सांगा, काय आहे? तुम्ही नाव नका सांगू आम्हाला, कार्यक्रम कसा होणार?
रूपरेषा कार्यक्रमाची काय आहे, नियोजन कसं आहे?
हे अधिवेशन आम्ही ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 15 जिल्हे येतात आणि या 15 जिल्ह्यामध्ये ब्राह्मण समाजाला संघटित करण्यासाठी आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय लेवलवर ही जी लोक कार्य करतात त्यांच्यासमोर आम्ही या बाबी मांडणार आहे. याच्यामध्ये विषय पत्रिका जी आहे त्याच्यामध्ये महामहिम राज्यपाल जे येणार आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रगीत होणार आहे, भगवान परशुरामजीचं पूजन होणार आहे, प्रमुख अतिथींचा सन्मान होणार आहे, प्रास्ताविक संदेश, त्याच्यानंतर विशेष उपलब्धी जे महानुभाव आहे त्यांना सन्मान करण्यात येणार आहे त्यांचा. मग हे जे अतिथी आले त्यांचं मार्गदर्शन होईल आणि परशुराम आर्थिक विकास मंडळाचे जे दामलेजी आहे त्यांनी जे या कार्य केलं आहे ब्राह्मण समाजासाठी त्यांचं एक मार्गदर्शन होणार आहे आणि याप्रमाणे ह्या झोन विभागीय अधिवेशनाची सांगता होईल.
हे महाराष्ट्रातलं पहिलं अधिवेशन आहे का?
हे महाराष्ट्रामधलं पहिलं अधिवेशन.
आणि किती लोक उपस्थित राहतील?
त्याच्यामध्ये जवळपास 700च्या वर लोक उपस्थित राहणार आहेत.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव राजेश बुटोले, ह्या झोन 12Cचा मी अध्यक्ष आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके.